नाही, आज पहिल्यांदाच लोकांच्या भेटीसाठी बाहेर पडलो आणि असं होतं की काही ठिकाणी ग्रुप ग्रुपप्रमाणे भेटी करू, परंतु इथे जेव्हा जमलो तेव्हा <laughs> बघितलं तर हे मोठे सभेसारखं इथं स्वरूप होतं. ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा, काला तलाव आणि फडके मैदान असे चार प्रभागांच्या वतीने ह्या लोकांनी एकत्रितपणे सत्कार आयोजित केलेला होता. खरं तर निवडणुकांचा निकाल लागून पण सहा ते सात दिवस झालेले आहेत, पण तरी पण तुम्ही जर बघितलं असेल तर लोकांमध्ये जो उत्साह आहे, जे लोक ज्या आनंदामध्ये आहेत त्या आनंदाला कुठलीही तोड नाही. याचं मुख्य कारण असं आहे की आमच्या उमेदवाराचा विजय हा ज्या पद्धतीने अपेक्षिला होता त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आणि फार मोठ्या प्रमाणात झालेल्यामुळे उमेदवाराला भेटण्यासाठी, उमेदवाराला बघण्यासाठी, उमेदवाराच्या शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही इथे बघत असाल तर हजारो लोक इथे आलेले आहेत. एवढा मोठा नागरिक सत्कार हा पहिलीच आज सुरुवात आहे. त्यामुळे मला आता असं वाटतं की बाबा सगळ्याच ठिकाणी अशा पद्धतीने जर होत राहिलं तर पुन्हा एक प्रचाराची फेरी माझी होऊन जाईल. त्यामुळे आता असं वाटतं की जरा महापालिकेच्या निवडणुका डिक्लेअर झाल्या असत्या आणि फिरलो असतं तर बरं झालं असतं. अशा पद्धतीचं वातावरण लोकांमध्ये आनंदाचं, आणि का नसावं आनंद त्यांच्या मनामध्ये. फार मोठ्या फरकाने उमेदवार विजयी झाल्यामुळे त्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो अशा पद्धतीने आज इथे व्यक्त होतोय. नाही, कसं आहे माहिती आहे का, ज्या पद्धतीने मोहन उगले साहेबांनी आणि नेत्राताईंनी माझ्याकडे काही समस्या किंवा हरकती मांडल्या होत्या त्यांचं बऱ्याचशा प्रमाणात निराकरण झाल्यामुळे सुरुवातीपासून अशी अपेक्षा होती आम्हाला की ह्या चारही प्रभागामध्ये मोहन उगले यांच्या नेतृत्वाखाली मोठी निवडणुकीच्या पूर्वीच आम्हाला माहीत होतं की फार मोठी अशी मतदानाची भेट आपल्याला मिळणार आहे आणि ती कुठेतरी आशा होती. त्याचं कारण ते होतं की जे मोहन उगल्याच्या कामाची पद्धत की सकाळी सहा वाजता उठून प्रत्येक घरोघरी जाणं, प्रभागामध्ये फिरणं, अडीअडचणीला उभं राहणं, न होणारं काम करण्याचा प्रयत्न करणं, ह्या सर्व गोष्टींमुळे लोकांनी तो विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वास मतदानाच्या रूपाने बाहेर येणार हे आम्हाला पूर्णपणे गॅरंटी होती. मला तर पूर्ण खात्री होती की ह्या चार वार्डातनं हा व्यक्ती आणि त्याची टीम हे लीड देणार आणि त्या पद्धतीने मला लीड भेटलेलं आहे.